Ma'am, good morning.
Good morning sir.
Yes, पूर्ण नाव सांगायचं आहे आपलं.
माझं नाव चित्रा योगेश, मी अमळनेरहून आहे सर.
अ, अमळनेर.
हो.
ओके.
जळगाव जिल्हा, जळगाव जिल्हा.
Yes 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 किती दिवस झाले या फॅमिलीमध्ये जॉईन करून?
सर, मला तसे चार पाच महिने झाले, पण मी पहिलेचे दोन महिने वर्कआउट वगैरे ना केलं होतं सर. फक्त न्यूट्रिशन घेतलेलं होतं, कारण की पोटाचा अल्सरचा त्रास होता ना, पोटाची हालचाल बिलकुल होत नव्हती.
ओके.
दोन अडीच महिने तर नुसतं न्यूट्रिशन घेतलं, त्यानंतर आता अडीच महिन्यापासून वर्कआउट वगैरे जॉईन केलंय सर मी.
ओके, काय त्रास होता मॅडम आपल्याला?
अल्सरचा त्रास होता सर, मोठ्या आतडीत अल्सर होता मला.
मोठ्या आतड्यांचा अल्सर.
म्हणून.
बघा सर्वांनी नीट का.
हो.
येस, सो अजून काय प्रॉब्लेम्स होते मॅम?
मग काय नाही, म्हणून ते पोटात दुखायचं ना, थोडी पोटाची हालचाल झाली का आतडींना सूज यायची माझी. आणि खान खान खाणं एवढं तेवढं जरी बदललं तरी त्रास व्हायचा.
Okay.
मग मी ते सगळंच स्टॉप केलं, दूध वगैरे पण घ्यायची मी, तिखट खायची नाही सर. पण आता दोन महिन्यापासून थोडंफार तिखट पण खायला लागले, नाहीतर पहिले तर नुसतं मीठ आणि हळद टाकून भाज्या खायची मी.
Okay. Yes.
आता बऱ्यापैकी फरक आहे मला.
Okay, great great. बघा, डिस्क्लेमर आहे, पण आपण जर आपल्या आहारातला बदल केला, प्रॉपर व्यायाम आणि न्यूट्रिशन जर घेतलं तर बघा अशा पद्धतीचे रिझल्ट येतात. मोठ्या आतड्यांचा अल्सर त्यांचा आज बऱ्यापैकी किती टक्के आराम पडलाय मॅडम आपल्याला?
तरी मला चाळीस पन्नास टक्के चांगलाच आराम पडलाय सर.
येस, बघा. आणि दवाखान्यात किती वर्ष दवाखाने केले आपण?
सर, मला सहा सहा वर्षापासून अल्सर होता.
आणि सहा वर्षापासून आपण दवाखान्याचा प्रयत्न करत होतात.
हो, मोठे ऑपरेशन पण झालेले आहेत माझे, पण आता चार महिन्यापासून दवाखान्यात गेलोच नाही सर आम्ही.
Yes, great. बघा, अतिशय सुंदर असा हा रिझल्ट आहे. डिस्क्लेमर आहे, पण आपण जर आपल्या जीवनशैलीमध्ये बदल केला, ओके, रोज सातत्याने व्यायाम केला, प्रॉपर आपल्या कोचचं ऐकून न्यूट्रिशन जर स्टार्ट केलं तर मोठ्या आतड्यांचे अल्सर, सर्वांनी नीट ऐका, यस, मोठ्या आतड्यांचे अल्सर सुद्धा तुमचे हळूहळू कमी होऊ शकतात. आणि वजन कमी केलंय मॅडम आपण?
हो, दिवस सात आठ गोळ्या दिव- दिवसाच्या सात ते आठ गोळ्या राहायच्या, आता एक गोळीवर आलोय सर आता.
यस, बघा, सुंदर क्लॅपिंग करायची सर्वांनी.
हो, पण एक गोळी पण कधीतरी घ्यावी लागते ती, असं जास्त कमी पोटाची हालचाल झाली किंवा धावपळीचं काम झालं तरच मला ती एक गोळी घ्यावी लागते, नाही तर ती पण पाच पाच सहा सहा दिवस घेणं होत नाही.
यस. येस. मग ह्या गोळ्या आपण डॉक्टरच्या सल्ल्याने बंद केल्या?
म्हणजे नाही सर, अजून गेलेच नाही दवाखान्यात. मी म्हटले सहा महिने होऊ दे.
पण तुम्हाला आराम आला म्हणून तुम्ही बंद केले स्वतःहून.
हो, मला त्रासच नाही होत होता ना सर, म्हणून मी बंद करून टाकले.
येस, आणि वजन किती कमी केलंय आपण?
हा, नऊ किलो, नऊ के जी झालंय सर.
अरे वा, छान, सुंदर, खूप सुंदर.
हो.
यस, सो हे बघा.